नमस्कार सगळ्यांना, माझं नाव आहे कुणाल.
नमस्कार, माझं नाव आहे वर्षा.
आणि आज वर्षा तिच्या फॅमिलीमध्ये झालेली एक पॅरानॉर्मल इन्सिडेंट शेअर करणार आहे आपल्यासोबत. तर आपण वर्षाकडून ऐकूया.
हे जे पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी आहे ना, ही 2007 मधली आहे. हे जे घडलंय ते माझ्या आत्याच्या फॅमिलीसोबत झालंय. माझे जे मामा होते ना, ते गव्हर्नमेंट सर्वंट होते. ते म्हणजे वॉचमॅनची म्हणजे असं ड्युटी त्यांची होती. कुठे पण त्यांची ड्युटी लागायची. आणि हे माझी आत्या राहायला अंबरनाथला आणि ते माझे जे मामा होते ना, त्यांना जी ड्युटी भेटली ती बदलापूरला भेटली. पण ती अशी भेटली की एक ऑफिसरचा बंगलो होता. त्या बंगलोवरती त्यांना ॲज अ केअरटेकर त्यांना तिथे म्हणजे त्यांचं जे बंगलो आहे त्याचा सांभाळ करायचा होता. तर ते काका मामा जे होते ना, त्यांना तिथे म्हणजे डे नाईट राहायचं होतं. तर मग मामा काय बोलले आत्यांना की आपण सगळे ना तिथे शिफ्ट होऊया बदलापूरला, इकडचा रूम भाड्याने देऊया आणि तिथे शिफ्ट होऊया. आणि म्हणजे लहान होते तेव्हा, त्यांच्या मुली भरपूर लहान होत्या, दोन तिघ्या मुली आहेत त्यांना, आत्यांना. तर मग आत्या पण बोलली ठीक आहे चालेल. आणि कसं त्यांना थोडंसं लांब असं वाटत होतं त्यांना, लांब आहे बदलापूरहून मग अंबरनाथला सारखं यायचं आणि डे नाईट पण ड्युटी होती. ते बोलले की ते ऑफिसर काय तिथे येणार नाहीयेत, फक्त ते बंगलो खाली बंगलो होता. तर ते बंगलोमध्ये फक्त ॲज अ केअरटेकर त्यांना ते बंगल्याचा सांभाळ करायचा होता. तर ते ऑफिसरला त्यांनी विचारलं, मी माझ्या फॅमिलीला घेऊन शिफ्ट होऊ का तिथे? ते बोलले हो चालेल, तुम्हाला राहायचंय राहावा, फक्त माझ्या बंगल्याचा म्हणजे सांभाळ करा तुम्ही, जे काय आहे ते. ते म्हणजे त्याचं जे त्यांच्या त्या हे पण होतं, एक बागीचा असतो छोटा समोर, ते सगळं त्यांना पाणी टाकायचं, म्हणजे फुलं वगैरे लावायची सगळं. आणि बंगलो एकदम म्हणजे बंगलो म्हणजे खूप सुंदर बंगलो होता तो, जे तिथे त्यांना दिलेला ॲज अ केअरटेकर तिथे. मग हे सगळे तिथे शिफ्ट झाले. तर पहिला दुसऱ्या दिवशी तर त्यांना असं काही अनुभव आलाच नाही. ते नॉर्मल होते. त्यांचे जे रुटीन्स होते ते काकांचे जे कामं होते, मामा जे होते कामं ते करायला जायचे. आत्या आपल्या घरातली कामामध्ये बिझी राहायची. 2-3 दिवस असं काही वाटलं नाही त्यांना. एक दिवशी काय झालं, दुपारचा वेळ होता. आत्याची मुलगी सगळ्यात लहानी आहे ना, 3 नंबरची, ती त्यावेळेस ती असणार 2-2.5 वर्षाची होती ती. तर ती तिथे ती बाहेर अशी खेळत होती. म्हणजे असं बाहेर अंगणामध्ये ती खेळत होती आणि आत्या घरात होती. आणि आत्या म्हणजे आत्यांचं लक्ष होतं की आत्या काम करता करता तिला बघत होती. पण ती मुलगी ना अचानक मध्ये ना एकदम जोरात रडायला लागली.
तर आत्याला काय वाटलं, की काही म्हणजे काहीतरी चावलं असेल किडू वगैरे, कारण थोडंसं ते जे बंगलो होता थोडा असं जंगलमध्ये होता थोडासा. तर तिला असं वाटलं, की काहीतरी चावलं असेल तिला किंवा काय. ती एकदम जोरजोरात रडायला लागली. तर आत्या अशी म्हणजे पळत-पळत बाहेर आली बघायला, की काय झालं हिला, ही का रडते अशी? बघितलं तर कुठे काही चावलेलं नव्हतं, काय नव्हतं. आणि 2-2.5 वर्षाची मुलगी म्हणजे ती बोलते, एवढी पण नाही पण बोलत होती. तर ती तिच्या मम्मीला ना एक म्हणजे गेटकडे अशी हात दाखवत होती. तर तिला आत्याला काही दिसत नव्हतं तिथे, पण ती तिथे हात दाखवते, की तिथे काहीतरी आहे म्हणून उभं, म्हणजे आहे कोणतरी. पण ते आत्यांनी बघितलं तर आत्याला गेटकडे काहीच दिसलं नाही, म्हणजे असं काही वाटलंच नाही तिथे. आत्या बोलली ती खेळता खेळता तिला असं काहीतरी वाटलं असेल आणि काहीतरी चावलं का म्हणून ती तेच बघण्यामध्ये बिझी होती. तिने एवढं काही लक्ष दिलं नाही. तिला घेऊन घरात आली. मग काका आले म्हणजे संध्याकाळी आणि मामा आले संध्याकाळी, ते कुठे बाहेर गेले होते मामा. तर ते आले तर मामांना सांगितलं आत्यांनी की असं असं काहीतरी ही रडत होती आणि गेटकडे. तर मामा बोलले असं काही नाही, ती खेळत होती, काहीतरी झालं असेल तिला, असं काही विचार नाही करायचा आपण मनामध्ये. तेव्हा त्या लोकांनी एवढं लक्ष दिलं नाही. असंच 2-3 दिवस अजून गेले. असं छोटे छोटे इन्सिडन्ट्स त्यांच्यासोबत व्हायचे. जसं आत्या काहीतरी किचनमध्ये करते तर हॉलमध्ये त्यांचा टीव्ही वगैरे आपल्या ऑन व्हायचा, ऑटोमॅटिकली ऑन होऊन जायचं.
अच्छा.
आणि असं असं वाटायचं ना कोणतरी हॉलमध्ये बसलंय, पण असं कोण नसायचं हॉलमध्ये, कारण मामा तर नसायचेत घरी, कुठे बाहेर कामाच्या ह्यानी कुठे पण जायचे. आणि ते मुली तर काही दोघ्या शाळेत जायचं आणि ती सगळ्यात लहानी होती ती तिला झोपायला आत्या हे करायची, झोपवायची आणि किचनमध्ये काम करायची. तर असं ना मोठे लोकांचा कसं विस्परिंगचा आवाज येतो बोलताना, एकामेकाशी बोलतात, असं तिला म्हणजे भास व्हायचं की हॉलमध्ये कोणतरी बसलंय आणि कोणतरी एकामेकाशी बोलतंय.
हं, हं. हां.
तर मग आत्या ना अशी येऊन अशी बाहेर बघायची की काय आहे असं.
हं.
मग ती एवढं लक्ष नाही द्यायची. तिला वाटायचं माझं एकट्या बंगल्यामध्ये, एवढ्या मोठ्या बंगल्यामध्ये एकटं राहणं, तर तिला असं वाटलं की मे बी माझा वहम असेल, माझा भास असेल हा सगळा जे काय आहे ते.
हं.
तर तिच्यासोबत भरपूर, ती दिवसभर राहायची ना तिथे, मग तिला सारखा तो भास व्हायचा काही ना काही, जसं काय कोण बोलतंय, कोण असं पाठून गेलंय आणि कोणीतरी आवाज दिला, असं काही पण असं तिला असं भास व्हायचा.
हं.
एका रात्री काय झालं, आत्या आम्हाला सांगत होती की त्या दिवशी आमोशा होती.
हं.
आणि हे सगळे झोपलेले. आता ते आत्या ॲक्चुअली आमची काय माहिती का, ते आत्या त्यांनी ख्रिश्चन धर्म घेतलाय आत्यांनी.
अच्छा.
ते आपल्या देवाचं वगैरे असं काही करत नाहीत. ते ख्रिश्चन धर्म घेतलाय त्यांनी. पहिल्यापासून ते बायबल वगैरे असं वाचतात.
कन्व्हर्ट झाली ती.
ते कन्व्हर्ट झाले ख्रिश्चनमध्ये.
हां.
तर ते आत्यांनी काय केलं,
हं.
ते बायबल वगैरे ते वाचतात, त्या लोकं सगळेच वाचतात बायबल वगैरे. तर मग आत्या काय बोलली, रात्री काय झालं एकदा बोलते, की ना किचनमध्ये ना कसला तरी आवाज आला. म्हणजे असं काहीतरी पडल्यासारखं, भांडी नाही, पण काहीतरी वस्तू पडल्यासारखा आवाज आला किचनमधून.
हं. अच्छा.
असं कोण काम करतंय तर नाही का असं काहीतरी पडतं आपल्या हातातून, तसा आवाज आला.
हं.
तर आत्या एकदम ह्याच्यातून उठली. आत्या बोलली, की किचनमध्ये तिला काय वाटलं आधी मांजर-बिंजर असेल. कारण पाठी पण एक म्हणजे डोर होता किचन साइडला.
हं, हं.
तर तिला असं वाटलं, की किचनमधून म्हणजे त्या विंडोमधून किंवा डोरमधून मांजर वगैरे घरात आली असेल.
हं.
तर ती उठली पटकन, लाईट चालू केली तिने आणि आतमध्ये बघायला गेली. तर काहीच नव्हतं. ॲज it is सगळं बंद होतं. दरवाजा बंद होता, खिडकी बंद होती. काहीच नाही तिथे.
हं.
मग ती बोलली, की आवाज कसला आला मग? मग तिने एवढं ती परत झोपायला गेली. तिने सगळं चेक केलं आणि परत झोपायला गेली. ती जशी झोपायला गेली ना, एक 5 ते 10 मिनिटांनी किचनमधून एका बाईचा रडायचा आवाज आला. म्हणजे एक बाई अशी केचाळून एकदम रडते. तर ती एकदम तेव्हा घाबरली. ती बोलते, "मी आता बघून आले, आतमध्ये तर कोणच नव्हतं आणि मुलं पण इथे झोपलेत." मग तिने मामांना उठवलं. मामांना बोलली, "उठा, उठा, तुम्हाला आवाज येतोय का?" ते पण घाबरले, ते पण उठले. घाबरले दोघं पण, की अचानक असं कसं काय झालं?
हं.
घरामध्ये तर आम्ही आमच्याशिवाय दुसरं कोणच नाही आणि असं कोण आणि म्हणजे बाईचा आवाज होता तो रडायचा. मामांनी काय केलं, उठले, लाईट आधी चालू केली आणि किचनमध्ये ओरडत गेले, "कोण आहे रे?
हं.
कोण आहे? आतमध्ये? आतमध्ये कोण आहे?" असं. तर मग ते आवाज ना बंद झाला. आवाज जसा बंद झाला ना, तर मग मामा आतमध्ये गेले आणि किचनमधली लाईट चालू केली, तर तिथे कोणच नव्हतं.
अच्छा, म्हणजे आवाज येत होता पण <clears throat> हं.
फक्त हा आवाज आला त्यांना, पण तिथे कोणच दिसलं नाही त्यांना.
अच्छा.
मग ते
मग ते विंडो वगैरे सगळं बंद होते का?
सगळे बंद होते, कारण आधी आवाज जे येत होता तेव्हा आत्यानी जाऊन सगळं चेक केलं ना आतमध्ये.
अच्छा, कोण नव्हता.
डोर कोणच नाही.
मग विंडो पण बंद केली त्याने आणि ती आली बाहेर.
हो, सगळं बंद होतं ऑलरेडी. असं काहीच नव्हतं तिथे.
हं. अच्छा.
मग ती एकदम त्या लोकांना काही तिथे दिसलंच नाही. मग आत्या घाबरली. आत्या बोलली, की "नको इथे राहायला नको, इथे काहीतरी विचित्रच वाटतंय."
हं.
मामांना सांगितलं, की "मी तर नाही राहणार इथे एवढ्या मुलींना घेऊन छोट्याशा, मी या घरामध्ये नाही राहू शकत."
हं. हं.
तर मामा बोलले, "ठीक आहे, आपण बघू 1-2 दिवसामध्ये हा बघायचं आता खालीच करायचं बघायचंय."
हं.
कारण ते मामांनी पण ऐकलं ना.
हं.
चल आत्यांनी ऐकलं असेल, तर तिचा भास असू शकतं किंवा तिला झोपीमध्ये असं वाटलं असेल, की कोण म्हणजे आपण बोलू शकतो तिने काहीतरी तिलाच ऐकायला आलं.
हं. बरोबर.
पण ते मामांनी पण ऐकलेलं. तर हो, त्यांना पण एक्सपिरियन्स मग त्यांनी काय ती बायबल वगैरे त्यांची होती ते तर बायबल वगैरे वाचायला लागले.
तर त्या दोघांना पण एक्सपिरियन्स झाला तो. अच्छा. मग पुढे काय झालं?
थोडं पूर्ण रात्र त्यांनी अशीच काढली. मग ते इथून त्यांनी ते खाली केला बंगलो. पण त्यांनी तिथे विचारलं नाही कोणाला, तिथे काय होतं का? कारण आजूबाजूला ना कोणच नव्हतं. पूर्ण जंगल होतं ते. आणि एक 10 ते 15 मिनिटावरती ते आदिवासींचं हे असतं माहिती?
जंगलात राहतात ते.
ते आदिवासी झोपडे असतात.
हं, हं, हं.
ते थोडेसे पुढे होते त्यांच्यापासून. पण ते बोलले, की आता त्यांना काय माहिती असेल ह्या बंगल्याचं.
हं.
पण मामांनी ऑफिसरला विचारलं, की ह्या बंगल्यामध्ये आधी कोण राहायचं? तर त्या ऑफिसरनी सांगितलं, की एका म्हाताऱ्याचा बंगला होता तो. पण ते बोलले, की नाही मला हे घर खाली करायचंय. मला ते ऑफिसर बोलले, "का खाली करायचंय? तुम्ही काय झालंय?" ते बोलतात, "तुम्ही दुसरं कोणाला पण ठेवा, पण मी माझी फॅमिली घेऊन तिथे नाही राहू शकत." ते पण त्यांनी ऑफिसरला असं आता आता किती पण केलं त्यांची पण जॉब होता, गव्हर्नमेंट जॉब होता. त्यांना ते बोलते, "अरे काय तू पण असं बोलतोयस, असं काय नसतं." असं असतं ना. ते ऑफिसरने थोडी ना यकीन केला असता. तर मग त्यांनी सांगितलं नाही असं काय म्हणजे त्या साहेबांना, की बाबा असं काही माझ्यासोबत झालंय. ते फक्त एवढं बोलले, की "सर मी नाही राहू शकत. तुम्ही दुसरं कोणालाही तिथे ठेवा. पण मी माझी फॅमिली घेऊन निघतोय तिथून." असं. मग ते तिथून निघाले. पण त्याच्यानंतर मामा भरपूर आजारी झाले. त्यांना म्हणजे त्यांची तब्येत वगैरे एकदम आणि त्यांना ना सारखं-सारखं ना कोण ना कोण असं दिसायचं. ते बोलायचे पण असं नाही.
म्हणजे ते तिथून निघाले म्हणजे शिफ्ट झाले. घरी घरी आले त्यांच्या.
ते शिफ्ट झाले. त्यांच्या घरी आले.
घरी आल्यावर त्यांना हे सगळे ॲक्टिव्हिटी सुरू झाली त्यांच्यासोबत.
त्रास व्हायला लागला. हां, आणि पण त्रास व्हायला लागला त्यांना भरपूर.
अच्छा.
त्यांना ना असं म्हणजे ते बोलायचे रात्री कधी पण मध्यरात्री उठायचे आणि ओरडायचे. "ते बघ, ते बघ आपल्या दरवाजामध्ये कोणतरी उभी आहे. तिला पळव इथून, तिला पळव. तिला इथे नाही थांबवायचं." असं काहीही बोलायचे. तर आत्याला काय वाटलं, की ते मे बी आजारी आहेत. ते कारण त्याच्यानंतर भरपूर आजारी पडले ते.
हं.
तर ते आजारी आहेत म्हणून ते असंच ओरडत असतील.
हं.
तर त्यांनी म्हणजे आजारपणावरच घेतलं ते.
हं.
पण नंतर-नंतर ना ते भरपूर व्हायला लागलं मामांसोबत.
अच्छा.
कारण ते मामा ना एकदम मग एकदम वेड्यासारखं म्हणजे एकदम कशीच तरी करायला लागले. त्यांना सारखं ते काही ना काही दिसायचं. ते सारखं बोलायचे, की "बघ आपल्या इथे कोणतरी आलंय, इथे बसलीये, तिथे बसलीये, असं मला बोलवते, मला बोलते चल माझ्यासोबत, मी तुला सोडणार नाही, तू माझ्यासोबत चल."
हं.
मग ते मग फादर वगैरे त्यांनी बोलवले त्यांचे. ते जिथे चर्चला जातात ना, तिथून ते फादर बोलवले.
हं, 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 हं.
त्या फादरने प्रेयर ठेवलेली त्यांनी आणि काही ते ते पाणी असतं ना त्यांचं.
Holy water.
हां, हॉली वॉटर.
हं.
ते हॉली वॉटर वगैरे सगळं घरामध्ये शिंपडलं हे ते.
हं, हं.
तर ते फादर काय बोलले, की ते मामांना जेव्हा बघितलं तेव्हा, ते बोलले, "तुम्ही ह्याच्या आधी जिथे राहायला होतात ना, ते ह्याच्यासोबत आलंय."
अच्छा. तर फादरला सांगितलं नाही त्या लोकांनी कधीपासून सुरू झालं?
नाही, नाही, नाही. त्यांनी काहीच नाही. फक्त एवढंच बोलले, "तुम्ही आता ह्याच्या आधी कुठे राहायला होतात का?" तर आत्या बोलली, "हो, मी तिथे तिथे बदलापूरला एक बंगलोमध्ये."
हं.
ते बोलले, "ते ह्याच्या पाठी आलंय ते."
अच्छा.
आणि ते आलं तर आलं, पण आता ते त्याच्या म्हणजे ते आता त्याला सोडायला तयार नाहीये. ते त्याला घेऊनच जाणार. असं सांगितलं. तर मग आत्या बोलली, खूप प्रयत्न केला, खूप प्रयत्न केला, पण शेवटी ते
त्यांना त्रास व्हायचा म्हणजे ते मेंटली
हां, ते एकदम म्हणजे ते बोलायचे, की तिथे उभी आहे किंवा मला कोणतरी दिसतंय, असं ओरडायचे ते.
अच्छा.
मला बोलवते. ती म्हणजे ती वस्तू त्यांना बोलवायची. असं. आणि जेवायला बसले ना, मग बोलायचे, "एकच दिलं, ह्याला नाही दिलं जेवण?" असं बोलायचे. "ह्याला पण दे, ह्याला पण दे जेवण." तर आत्या बघायची इथे-तिथे, की अरे कोणाला देऊ मी?
<clears throat>
कोणाला दुसरं ताट देऊ? ते तर एकटेच बसलेत जेवायला. ते बोलतात, "नाही, नाही, हे बघ बाजूला बसलाय माझ्या, ह्याला पण दे. ह्याला नाही जेवण दिलंस? मग हा माझ्याशी मागणार, माझ्या ताटामधून घेणार." असं बोलायचे. मग ते फादरनी तसं सांगितल्यावर त्यांना खूप प्रयत्न केला वाचवायचा, पण ते नाही, ते एक्सपायर झाले.
म्हणजे काय झालं? कसं झालं?
ते आजारी पडले आणि नंतर-नंतर त्यांना ना खूप
मग अजून कोणाला दाखवलं नाही? फक्त फादरलाच दाखवलं चर्चमध्येच?
नाही, ते फादर हां, चर्चमध्ये ते लोकं.
अजून कुठे मंदिरात नाही घेऊन गेले हे लोकं?
नाही, नाही. त्यांना म्हणजे ते जास्त करून तिथे म्हणजे त्यांचे ते फादर होते त्यांच्यावर जास्त बिलीव्ह होता, की तिथून ते व्यवस्थित होत आणि मध्ये झाले पण होते 2-3 महिने. त्यांना ते म्हणजे थोडंसं दिसायचं वगैरे आणि ते ओरडायचे ना मध्ये-मध्ये, ते बंद झालं होतं त्यांचं.
ओके.
पण नंतर-नंतर परत अमावस्या पौर्णिमा यायची, त्यांना परत त्रास व्हायचा.
हं.
परत त्यांना असं वाटायचं, की मला माझ्या पाठी कोणतरी उभा आहे किंवा झोपले तर असं वाटायचं माझ्या छातीवरती कोणतरी बसलंय, माझा गळा दाबतंय, असं ओरडायचे झोपीमध्ये, असं.
हं. हं.
आणि डॉक्टर पण भरपूर केले. असं नाही की फक्त तेच, पण डॉक्टर पण केले. पण ते नाही राहिले ते. कारण फादर बोलले पण होते ते त्यांना, की जे काही आहे ना ते खूप डेंजर आहे.
अच्छा. तर thank you so much, Varsha, for sharing your story and thank you so much everyone for your like, for your support. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भरपूर तुमच्या साईडने आम्हाला सपोर्ट भेटतोय आमच्या सगळ्या व्हिडिओजवर आणि असंच सपोर्ट देत राहा. भरपूर स्टोरीज आहे अजून ह्याच्यानंतर पण एक स्टोरी आमची आहे फॅमिलीमध्ये झालेली, ती पण आपण शेअर करणार आहे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. त्या.